नांदगाव या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत योगाचं शिबिर महिन्यातून एक वेळेस किंवा दोन वेळेस घेतल्या जातं आणि विद्यार्थ्याला चांगल्यापैकी योगाचे धडे दिले जातात. आज या ठिकाणी हे विद्यार्थी योग मुद्रा आसन करत आहेत. त्याच्यानंतर हे योगाचं शिबिर घेण्यासाठी या शाळेचे आदरणीय प्राचार्य सर असतील, बाकीचे सर्व सर असतील, या ठिकाणी हे सर्व सर मोठ्या उत्साहाने भाग घेतात आणि लेकरांना आरोग्य मिळावं याच्यासाठी सदैव तत्पर असतात. तर सुंदर असा या ठिकाणी योग आणि प्राणायामाचे धडे विद्यार्थी या ठिकाणी गिरवत आहेत. या ठिकाणी हे आदरणीय मॅडम आहेत. ही प्राथमिक शाळा आहे जिल्हा परिषदची आणि या ठिकाणी प्रत्येक वेळी आरोग्य खात्याचे जसे जसे आदेश मिळत राहतील त्या त्याप्रमाणे विद्यार्थी या ठिकाणी योगाचे धडे गिरवत राहतात आणि आरोग्यासंबंधित शारीरिक, मानसिक, बौद्धिक असे असणारे जे लेवल आहे हे लेवल आरोग्यासंबंधी वाढत जाते. मुलांना आता वर यायचे तुम्हाला, नमस्कार मुद्रा करायची. वर या सावकाश. हां, नमस्कार मुद्रा. हात जोडायचे तुम्हाला, छानपैकी हात जोडा. हां, छानपैकी डोळे बंद करा. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या. हे मुलं आता नमस्कार मुद्रा करत आहेत. आसन केल्यामुळे शरीरावरती, मनावरती ताण आलेला आहे. तो ताण दूर करण्यासाठी हे मुलं आता नमस्कार मुद्रा करून शरीरामध्ये वेगवेगळे असणारे जे हालचाल आहे त्या हालचालीकडे लक्ष देतात. या मुलांच्या आता हृदयाची गती वाढलेली आहे. पोटाच्या स्नायूवरती ताण पडलेला असल्यामुळे ह्या विद्यार्थ्यांची पचनक्रिया चांगली होते आहे. त्याच्यानंतर जे स्मरणशक्ती आहे ते स्मरणशक्तीसुद्धा या विद्यार्थ्यांची चांगल्यापैकी डेव्हलप होत आहे. आता मुलांना एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे तुम्हाला. दीर्घ श्वास घ्या, छानपैकी सावकाश बाहेर सोडा, सोडा बाहेर, सोडा बाहेर. छान. तर यानंतर आता आज आपण याच ठिकाणी थांबूया. छोटीशी प्रार्थना करूया. प्रार्थनेसाठी आपण तयार होऊया.